नमस्कार. आज आपण बघणार आहोत की आपल्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपवर BharatIDE software हे कसे इन्स्टॉल करता येते, तसेच Marathi भाषेतून Python Programmingचे एक छोटेसे उदाहरण देखील आपण आज बघणार आहोत. सर्वात आधी आपण विंडोजचा फाईल एक्सप्लोरर ओपन करून एक नवीन फोल्डर तयार करू. याला आपण नाव देऊ BharatIDE. BharatIDE शी संबंधित सर्व फायली आपण या फोल्डरमध्ये सेव्ह करणार आहोत. या फोल्डरमध्ये आपण पुढे जाऊन दोन नवे फोल्डर तयार करू. पहिल्याला नाव देऊ डाउनलोड्स, तसेच दुसऱ्याला नाव देऊ वर्कस्पेस 1 अर्थात कार्यक्षेत्र 1. या फोल्डरचा उपयोग आपण थोडक्यातच पाहू. आता एक ब्राउझर उघडून आपण bharatide.com या वेबसाईटवर जाऊ. ही आमची मुख्य वेबसाईट आहे. इथे आपल्याला BharatIDE तसेच Pythonशी संबंधित माहिती मिळेल. इथे एक Marathi भाषेसाठी विशेष पान देखील आहे. या पानावर आपल्याला Programming म्हणजे नक्की काय तसेच Python म्हणजे काय याबद्दल माहिती मिळेल. पुन्हा जाऊ bharatide.com या वेबसाईटवर आणि डाउनलोडवर क्लिक करू. इथे BharatIDE installer या फाईलची लिंक आपल्याला दिसेल, त्यावर क्लिक करू. आपण नुकत्याच तयार केलेल्या BharatIDE फोल्डरमधील डाउनलोड्स फोल्डरमध्ये आपण ही फाईल सेव्ह करू. ही फाईल डाउनलोड केल्यावर शक्यता आहे की आपला ब्राउझर म्हणेल की ही फाईल असुरक्षित आहे, पण आपण त्याची काळजी करू नये. BharatIDE installer हे सॉफ्टवेअर साइन्ड आहे, म्हणजे ह्याच्यावर एक शिक्कामोर्तब झालेला आहे. नुकतीच डाउनलोड केलेली फाईल आपण आता डबल क्लिक करून ओपन करू. ही फाईल सुरू केल्यावर विंडोज देखील या फाईलीला संशयास्पद फाईल असं म्हणतो. याचे कारण असे आहे की ही फाईल अजून एवढी प्रचलित नाही. आपण आता मोर इन्फोवरती क्लिक करू आणि रन एनिवे वरती क्लिक करू. विंडोज आपल्याला पुन्हा विचारेल की आपण हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल करू इच्छितो का, तर त्याला आपण येस असे उत्तर देऊ. सर्वात आधी आपल्याला आमचं लायसन्स अग्रीमेंट दिसेल. या लायसन्स अग्रीमेंटमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यात स्पष्ट केलं आहे की हे सॉफ्टवेअर आपण जाणून आणि समजून वापरावे आणि याचा उपयोग करून जर आपले काही नुकसान झाले तर त्यासाठी आम्ही जबाबदार नाही.
अग्रीमेंट ॲक्सेप्ट करावं आणि नेक्स्ट. BharatIDE स्वतःसाठी प्रोग्राम फाईल्समध्ये एक नवीन फोल्डर तयार करेल, त्यासाठी म्हणा नेक्स्ट. तसेच डेस्कटॉपवरती हवे असल्यास आपण एक शॉर्टकट तयार करू शकतो. आपण आता इथे क्लिक करू, हो, नेक्स्ट, इन्स्टॉल. याचबरोबर BharatIDE software हे आपल्या संगणकावर इन्स्टॉल झाले आहे. फिनिश. तसेच ह्या दोन विंडो आपण बंद करू. BharatIDE software च्या शॉर्टकट आपल्याला आता आपल्या डेस्कटॉपवरती दिसेल. BharatIDE software सुरू करण्यास आपण इथे डबल क्लिक करू. BharatIDE सर्वात पहिल्यांदा इन्स्टॉल केल्यावर तसेच सुरू केल्यावर BharatIDE आपल्याला एक यादी प्रस्तुत करतो. ह्या यादीमध्ये भाषांची नावं आहेत, कारण BharatIDE बरोबर तीन भाषा ह्या इन्स्टॉल केलेल्या आहेत, इंग्रजी, हिंदी तसेच Marathi. आपण Marathi भाषा निवडू तसेच ओकेवर क्लिक करू. त्यानंतर BharatIDE आपल्याला विचारतो की आपल्याला एखादे नवीन कार्यक्षेत्र निवडावे लागेल. तर आपण नुकत्याच तयार केलेल्या BharatIDE फोल्डरमधील वर्कस्पेस 1 हा फोल्डर आपण कार्यक्षेत्र म्हणून निवडू. आपण आता यापुढे ज्या काही नवीन फायली तयार करू त्या आपल्याला वर्कस्पेस 1 या फोल्डरमध्ये सेव्ह करता येतील. Select folder. तर हे आहे BharatIDE software किंवा BharatIDE app. ही खिडकी मी मोठी करेन. तर BharatIDE सॉफ्टवेअरचे तीन मुख्य भाग आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे एडिटर. इथे आपल्याला हा एक आकडा दिसतोय. दुसरा भाग आहे कॉन्सोल. कॉन्सोल हा एडिटरच्या खालती आपल्याला दिसतो. संगणक तसेच वापरकर्ता यांच्यातील संवाद हा कॉन्सोलद्वारे होतो. तिसरा भाग आहे एक फाईल एक्सप्लोरर, जो आपल्याला इथे डावीकडे दिसतोय. या फाईल एक्सप्लोररमध्ये आपल्याला वर्कस्पेस 1 ह्या आपल्या नवीन फोल्डरमधील सर्व फायली अथवा फोल्डर दिसत आहेत. आपल्याला दिसतं की BharatIDE software स्वतःहून दोन नवीन फोल्डर तयार करतं. पहिला फोल्डर आहे .temp आणि दुसरा फोल्डर आहे संग्रह. संग्रह या फोल्डरमध्ये आपल्याला एक Marathi भाषेसाठी फोल्डर दिसतो. तसेच Marathi भाषेतील फोल्डर खाली आपल्याला काही फायली दिसतात. या फायलींचा BharatIDE software वापर करतो. तिथे आपल्याला आधी काही बदल करायची गरज नाही.
BharatIDE वैशिष्ट्य असे आहे की हे वापरायला आपल्याला हिंदी किंवा Marathi भाषेचा कीबोर्ड लागत नाही. BharatIDE सॉफ्टवेअरमध्ये ट्रान्सलिटरेशन पद्धतीने आपण इंग्रजी भाषेचा कीबोर्ड वापरून देखील Marathi भाषेतील अक्षर किंवा शब्द टाईप करू शकतो. हे सॉफ्टवेअर सुरू केल्यावर खालती उजव्या कोपऱ्यात आपल्याला Marathi असे लिहिलेले दिसते. ह्याचा अर्थ की आपण आता Marathi भाषेत ट्रान्सलिटरेशनचा उपयोग करून टाईप करू शकतो. उदाहरण, जर मी इंग्रजी भाषेतील के आणि ए ही दोन बटणं दाबली तर त्याचा ट्रान्सलिटरेशनचा उपयोग करून क हे अक्षर तयार होतं. वरतील प्लस हे बटण वापरून मी ह्याची लिपी जरा मोठी करेन म्हणजे आपल्याला सहज वाचता येईल. क, ह आणि अ, सॉरी, के, एच आणि ए ही तीन बटणं दाबून आपल्याला ख हे अक्षर दिसतं. तसंच के आणि छोटा ई वापरून के हे अक्षर दिसता येतं. आता आपण पाहू कॉन्सोलचा वापर. सांगितल्याप्रमाणेच कॉन्सोलच्या मार्गाने वापरकर्ता आणि संगणक यांच्यात संवाद साधता येतो. तर ज्यांना Programming ची थोडीफार माहिती आहे त्यांना हा भाग समजायला सोपे जाईल. ज्यांच्यासाठी Programming खूप नवीन आहे त्यांना कदाचित थोडी मदत लागेल. Python भाषेत अगदी सोप्या गणिताच्या क्रिया करता येतात. समजा 5 अधिक 5, तर Pythonचं कॉन्सोल हे 10 असे उत्तर देते. Python भाषेमध्ये चल घोषित करता येतात. उदाहरण क समान 5. आता मग क अधिक 5 केल्यास पुन्हा 10 हा आकडा दिसतो. तसेच क गुणिले 5 केल्यास 25 हा आकडा दिसतो. Python भाषेमध्ये अनेक अंतर्गत क्रिया आहेत. एक महत्त्वाची अंतर्गत क्रिया आहे छापणे. उदाहरण, आपण आता 5 प्लस 5 असे आगत केल्यावर खालती कॉन्सोलने 10 हा आकडा छापला. जर आपण एखादे विशिष्ट मूल्य खालती दाखवू इच्छितो तर आपण छापणे या किंवा छापा या क्रियेचा उपयोग करतो.
Python भाषेमध्ये एक विशिष्ट वस्तू प्रकार आहे ज्याला शब्दमाळा असे म्हणतात किंवा इंग्रजी भाषेत स्ट्रिंग असे म्हणतात. आपण आत्ता निव्वळ आकडे बघितले आहेत. आपण चल देखील बघितले आहेत. जर आपल्याला एखाद्या चलाचे मूल्य दाखवायचे आहे तर आपण छापा क देखील म्हणू शकतो. तर आपल्याला पुन्हा उत्तर हे 5 असे दिसते. तसेच छापा क लिहिल्यास फक्त क हे अक्षर छापले जाते. BharatIDE मध्ये शब्द माळ ही डबल कोटेशन हे चिन्ह अथवा सिंगल कोटेशन हे चिन्ह वापरून लिहिली जाते. उदाहरण, ख समान नमस्कार. छापा ख. Python भाषेमध्ये अजून एक महत्त्वाचा वस्तू प्रकार आहे, तो म्हणजे याद्या. आपण एक सोपीशी यादी बघू. चला आपण नाव देऊ य, य समान 1 2 3 4 5. आपण याआधी क नावाचा एक चल जाहीर केला आहे. Python भाषेत आपण तपासू शकतो की एखादे मूल्य एखाद्या यादीचा घटक आहे का. तर आपण विचारू क घटक य, तर Python आपल्याला सांगतं की हे सत्य आहे. तसेच आपण विचारू शकतो क प्लस 1 घटक य, तर ह्याला आपल्याला उत्तर मिळते असत्य, कारण क अधिक 1 हे 6 होतात आणि 6 हा आकडा आपल्या यादीमध्ये नाही आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण बघतो की छापा ही क्रिया ही लाल लिपीमध्ये दाखवली आहे. याचे कारण असे आहे की BharatIDE हे सॉफ्टवेअर ज्या अंतर्गत क्रिया आहे त्या ओळखते, तसेच त्यांच्या लिपीचा रंग बदलते. तसेच घटक, सत्य आणि असत्य हे शब्द निळ्या लिपीमध्ये लिहिले आहेत.
Python भाषेमध्ये काही आरक्षित शब्द आहेत. आरक्षित शब्दांचा वापर हा जपून करावा. आरक्षित शब्दांचा वापर हा चल म्हणून करू नये. ते शब्द ओळखता यावे म्हणून हे शब्द BharatIDE कॉन्सोलमध्ये निळ्या लिपीमध्ये दाखवले जातात. तर ही झाली एक छोटीशी ओळख. येत्या दिवसात आम्ही नवे व्हिडिओ अपलोड करू, ज्यामुळे आपल्याला BharatIDE तसेच Python Marathi भाषेतनं कसे वापरावे याची जास्त माहिती मिळेल. धन्यवाद.